दैठणा पोलीस स्टेशन हद्दीतील मौजे शिंगणापूर फाटा येथे अवैधरित्या रेती वाहतूक करणारा हायवा MA TS 23 T 2448 या क्रमांकाचा हा हायवा शिंगणापूर फाटा येथे अवैधरित्या रेती वाहतूक करत असताना आढळला. यावेळी परभणी ग्रामीणचे DYSP Chandrasen Deshmukh यांनी या हायवाला ताब्यात घेऊन दैठणा पोलीस ठाणे येथे पुढील कारवाईसाठी लावले आहे. या कारवाईविषयी त्यांनी तहसील प्रशासनाशी पुढील प्रक्रियेसाठी कारवाई केली आहे. तहसील प्रशासन या अवैध रेती वाहतुकीवर काय कारवाई करते हे पाहणे आता या कारवाईविषयी जनतेमध्ये उत्सुकता वाढली आहे. अनेक वेळा अवैध रेती वाहतूक करत असताना पोलिसांनी वाहन पकडले, परंतु तहसील प्रशासन व महसूल प्रशासन याकडे कानाडोळा करत असताना दिसत आहे. जनहित न्यूजसाठी गणेश कचवे, शिंगणापूर प्रतिनिधी.